महात्मा गांधींनी अ, शपथ पुढे आहे की मी अगोदर ऐकायचं तुम्ही. महात्मा गांधींनी ज्या भारताचे स्वप्न पाहिले होते त्यामध्ये केवळ राजनैतिक स्वातंत्र्य नव्हते, तर एक स्वच्छ व विकसित देशाची कल्पनाही होती. महात्मा गांधींनी गुलामीतून भारत मातेला मुक्त करून स्वातंत्र्य मिळवून दिले. आता भारत मातेला स्वच्छतेतून मुक्ती देऊन स्व- देशाची सेवा करणे आपले आद्य कर्तव्य आहे. म्हणून मी शपथ घेतो की मी स्वतः स्वच्छतेच्या बाबतीत जागरूक राहील आणि त्यासाठी वेळही देईल.
मी शपथ घेतो की मी स्वतः स्वच्छतेच्या बाबतीत जागरूक राहील आणि त्यासाठी वेळ देईल.
दरवर्षी शंभर तास, म्हणजेच प्रत्येक आठवड्यातून दोन तास
दरवर्षी शंभर तास, म्हणजे प्रत्येक आठवड्यात दोन तास श्रमदान करून स्वच्छतेच्या या संकल्पना पूर्ण करेन.
श्रमदान करून स्वच्छतेच्या या संकल्पना पूर्ण करेन. मी स्वतः घाण करणार नाही आणि दुसऱ्यालाही करू देणार नाही.
मी स्वतः घाण करणार नाही आणि दुसऱ्यालाही करू देणार नाही.
सर्वप्रथम स्वतःपासून, माझ्या कुटुंबापासून, माझ्या वस्तीपासून, माझ्या गावापासून, तसेच माझ्या कार्यस्थळापासून या कामास सुरुवात करेन.
सर्वप्रथम स्वतःपासून, माझ्या कुटुंबापासून, माझ्या वस्तीपासून, माझ्या गावापासून, तसेच माझ्या कार्यस्थळापासून या कामास सुरुवात करेन.
मला हे मान्य आहे की जगामधील जे देश स्वच्छ आहेत त्याचे कारण त्या ठिकाणाचे नागरिक स्वतः घाण करीत नाहीत व घाण करू देत नाही.
मला हे मान्य आहे की जगामधील जे देश स्वच्छ आहेत त्याचे कारण त्या ठिकाणाचे नागरिक स्वतः घाण करीत नाही व घाण करू देत नाही.
या विचारांती मी गावोगावी आणि गल्लोगल्ली स्वच्छ भारत मिशनचा प्रचार करेन.
या विचारांती मी गावोगावी आणि गल्लोगल्ली स्वच्छ भारत मिशनचा प्रचार करेन.
मी आज जी शपथ घेत आहे ती आणखी शंभर लोकांनाही घ्यायला लावेल.
मी आज जी शपथ घेत आहे आणि शंभर लोकांना घ्यायला लावेल.
तेही माझ्यासारखेच स्वच्छतेसाठी शंभर तास देतील.
तेही माझ्यासारखेच स्वच्छतेसाठी शंभर तास देतील.
यासाठी मी प्रयत्न करेन.
यासाठी मी प्रयत्न करेन.
मला माहित आहे की स्वच्छतेच्या दिशेने टाकलेले माझे एक पाऊल संपूर्ण भारत देशाला स्वच्छ करण्यासाठी मदत करेल.
मला माहित आहे की स्वच्छतेच्या दिशेने टाकलेले माझे एक पाऊल संपूर्ण भारत देशाला स्वच्छ करण्यासाठी मदत करेल.
जय हिंद.
जय.